नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पेरूची भाजी. पेरूमध्ये सी जीवनसत्व खूप मुबलक प्रमाणात असते. पेरू आपण असंच कच्चं तिखट मीठ लावून खाऊ शकतो, चवीला छान लागते. पण पेरू खूप शिल्लक असतील तर आपण त्याची भाजी करू शकतो, चवीला एकदम छान लागते, जेवणाची चव वाढवते. चला तर कसं करायचं ते पाहूया. पेरूची भाजी करण्यासाठी मी इथं पेरू घेतलेला आहे. आता बाजारात पेरू सहज उपलब्ध होऊ लागले. पेरू स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि त्या फोडी करून घ्यायचे आहेत. आणि बाकीच्या साहित्यामध्ये फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. मोहरी, जिरे, मेथी दाणे थोडेसे घ्यायचे म्हणजे चव अधिक छान येते. लसूण खात असाल तर लसूण, हिंगपूड, हळद, धने जिरे पूड, लाल तिखट, मीठ आणि आंबट गोड चवीसाठी गूळ वापरायचे आणि कोथिंबीर, कढीपत्ता. बस इतक्या साहित्यामध्येच आपण मस्त अशी पेरूची चटपटीत भाजी करायची. चला तर कसं करायचं ते पाहूया. पेरूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. बिया जास्त नसल्यामुळं बिया त्यातच राहू दिलेल्या आहेत. गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायचं. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये जिरे, या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा, फोडणी करपणार नाही. त्यामध्ये कढीपत्ता आणि 10-15 मेथी दाणे घालायचं. मेथी दाणे घातल्यामुळं भाजीला चव फार छान येते. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हिंगपूड आणि ठेचून घेतलेला लसूण. या स्टेजला त्यामध्ये आपण पेरूच्या फोडी घालायच्या. छान एकत्र करायचं. सगळ्या फोडींना तेलाचं कोटिंग होऊ दे. आणि बारीक गॅसवरतीच त्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं त्याला वाफ येऊ द्यायचं, म्हणजे छान पेरूच्या फोडी शिजल्या जातात. एखादं मिनिटं झाल्यानंतर परत झाकण काढून मिश्रण परत खालीवर करायचं, म्हणजे करपणार नाही. परत झाकण लावून ठेवून द्यायचं, छान वाफ येऊ द्यायचं. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं. पेरूच्या फोडी थोड्याशा मऊ झालेल्या आहेत.
ह्या स्टेजला त्यामध्ये कोरडं साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये आपण आता हळद, धनेपूड, जिरेपूड, तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचंय, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार पेरूच्या आंबटपणानुसार त्यामध्ये थोडंसं गूळ घालायचंय. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं, थोडा वेळ परतून घ्यायचं. मसाल्यासोबत फोडी परतल्या की त्याचा चव छान येते. मसाला छान परतला गेलाय. आता त्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालायचंय, म्हणजे फोडी छान शिजल्या जातात. मी तर एक वाटी भरून पाणी घातलेलं आहे. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर हे छान शिजू द्यायचं. 4 ते 5 मिनिटांनंतर मस्त सुवास येऊ लागलाय. भाजी ही छान शिजली आहे. बघा, दाटसर रस तयार झालाय. ही अशी तयार झालेली भाजी आपण भाकरी, पोळी, भातासोबत खाऊ शकतो, टिफिनला पण नेऊ शकतो. गरम तर ही भाजी छान लागतेच, पण थंड सुद्धा ही भाजी खूप छान वाटते. हे बघा, एकदम मस्त. तुम्ही या पद्धतीनं मस्त अशी पेरूची भाजी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.